देशाच्या संसदेमध्ये अवकात ह्या असंसदीय शब्दाचा वापर एकमेव मंत्र्याने केला, त्या थोर मंत्र्याचं नाव नारायण राणे. म्हणजे पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातल्या 1635 गावावर या देवेंद्र फडणवीस आणि गद्दार एकनाथ शिंदेनी सिडको लावायला सुरुवात केली. रत्नागिरी जिल्ह्यातले 722 गाव, संपूर्ण चार जिल्ह्यातल्या 6,00,042 हेक्टर एवढी जमीन सिडकोच्या ताब्यात जाणार. ग्रामपंचायतीच्या सरपंचांना फक्त जन्ममृत्यू देण्याचा अधिकार, दाखला देण्याचा अधिकार, बाकी सगळं अधिकार हे सिडकोच्या ताब्यात. आणि मग आता खेरडी घ्या, शिरगाव घ्या, इथे जर सिडको आली तर ते काय करणार? सिडकोचा अधिकारी नवी मुंबईला बसतोय. परप्रांतीय भूमाफिया यांची नजर आता कोकणावर आहे, किनारपट्टी हायवेच्या बाजूची. या सगळ्या भूमाफियांना आपलं बस्तान ठोकण्यासाठी आपल्या गावातली जमीन हडप करायची आहे. चिपळूण तालुक्यातले 25 गाव आहे. 4 मार्च 2024 ला GR निघाला आणि 1635 गावावर सिडको टाकून ग्रामपंचायतीच्या ऐवजी सिडकोचा कारभार चालू करायचा. सिडकोचे डीसी रूल येणार, सिडकोचं रिझर्वेशन येणार आणि तुमच्या पूर्वजांनी तुमच्यासाठी आणि तुमच्या भविष्याच्या पिढीसाठी ठेवलेली जमीन सिडको स्वतःच्या ताब्यात घेणार, तुमचा अधिकार संपुष्टात येणार. आता सिडकोला विरोध करायचं काम कॅबिनेटमध्ये कोकणच्या मंत्र्यांनी करायला पाहिजे होतं, पण सत्तेचे लाचार गप्प बसले. पण विनायक राऊत गप्प बसलेला नाहीये, अजिबात नाही. पहिल्या प्रथम विनायक राऊत म्हणजे रमेशभाई कदम या सर्व मंडळींनी या सिडकोच्या आक्रमणाला आपण विरोध केलेला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा विरोध हा करावाच लागेल. नवी मुंबई लुटली सिडकोने आणि सिडको एक व्यापारी संस्था आहे हो. आपल्या ग्रामपंचायती म्हणजे लोकशाहीचा पहिला तो पाया आहे. नारायण राणेंना कधी विचारा, बाबा सिडको आले ते तुम्हाला माहिती आहे का? कोणी आणलं? मग त्यांना सांगा, आज 4 मार्च 2024 चा जरा GR वाचा. कोणी आणलं? आता बोलतील आल्यानंतर विनायक राऊत काय त्याची लायकी, काय त्याची अवकात? व देशाच्या संसदेमध्ये अवकात ह्या असंसदीय शब्दाचा वापर एकमेव मंत्र्याने केला, त्या थोर मंत्र्याचं नाव नारायण राणे.
म्हणजे मी असं म्हणत नाही अकलेचे दिवाळे निघाले काय, असं मी म्हणत नाही मी. परंतु संत तुकोबा महाराजांनी सांगितलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, पण तो निंदक नारायण राणे सारखा असता कामा नये, निलेश राणे सारखा असता कामा नये. आणि दुसरा टिल्ला तो दररोज भुंकायचंच काम करतो, बाकी पुढे काय नाही. अरे, ज्याची लाचारी करताय ना, ती लाचारी तरी प्रामाणिकपणे करा, परंतु त्याबरोबर आपल्या कोकणला उद्ध्वस्त करण्याचं जर पाप जर तुमच्या माध्यमातून होत असेल, तर ही कोकणी जनता स्वाभिमानी आहे, ही कोकणी जनता सुसंस्कारित आहे. अशा गद्दारांचा बिमोड करायचा आणि मशालीचा स्वीकार करायचा हा निर्धार करून तुम्ही उठलेला. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.